नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मधमाशा चावल्यामुळे एकाचा मृत्यू. उमरखेड तालुक्यातील सुकळी जहागीर येथील घटना. उमरखेड तालुक्यातील सुकळी जहागीर येथील शेतकरी जयंतराव मारोतराव वानखेडे यांच्या शेताजवळील फिरंगी चिचेच्या झाडावरील मधमाशाने सुकळी येथील उत्तम संभाजी बडेराव यांना चावा घेतल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. सुकळी जहागीर गावामधून उमरखेड ते महागाव हायवेकडे जाणाऱ्या रस्त्यावर जयवंतराव मारोतराव वानखेडे यांच्या शेतालगत फिरंगी चिंचेचे झाड आहे. या झाडास आग्यामोहोळ या मधमाशाचे खूप मोठे पोहळ होते. काल दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी साडेचार वाजताच्या दरम्यान या आग्यामोहळास अज्ञात व्यक्तीने इजा पोहोचवली. त्याच वेळी उत्तम संभाजी बडेराव वय साठ वर्षे हे या चिचेच्या झाडाखालून जात असताना खळबळलेल्या आग्याच्या मधमाशांनी हल्ला केला. डोक्यावर आणि मानेवर चावा घेतला. त्यावेळी इतर रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यावर हल्ला करून चावा घेतला, परंतु त्यावर घरगुती उपचार करण्यात आला. उत्तम बडेराव यांना जास्त मधमाशांनी चावा घेतल्याने त्याची प्रकृती चिंताजनक निर्माण झाली होती. त्यांना त्वरित उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु आज त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. प्रेत उत्तरीय तपासणी करण्याकरिता पाठविले आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं व एक मुलगी असा आप्त परिवार आहे. त्यांच्या मृत्यूमुळे सुकळी जागीर गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. एम के मराठी न्यूज करिता संजय वाघमारे, प्रतिनिधी, उमरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.